पण टी व्ही चॅनलवाले कदाचित ठाकरेंची सावली आमच्यावर पडल्यामुळे असेल, पण काही दिवस तरी <clears throat> बूम लावून आमच्यासोबत होते. आमच्या आंदोलनामुळे दोन भाऊ एकत्र आले असं एक श्रेयसुद्धा परस्पर आम्हाला देऊन टाकण्यात आलेलं आहे. आम्हाला ते करायचं होतं की नाही ह्याच्याबद्दल अजूनही माझ्या मनामध्ये शंका आहे. पण बरेचदा नियतीच्या आपल्या आवाक्याच्या बाहेर असलेल्या काही गोष्टी चळवळीमध्ये घडतात. आणि माझं असं म्हणणं आहे की भाऊ एकत्र येतात का चुलते पुतणे एकत्र येतात याच्यापेक्षा एकत्र आल्यानंतर त्यांची निष्ठा महाराष्ट्र धर्मावर आहे का नाही हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. हा प्रश्न जर आपण विचारला नाही हा प्रश्न जर आपण विचारला नाही तर आपल्या सगळ्या परिषदांना, आपल्या सगळ्या आंदोलनाच्या कार्यक्रमांना बौद्धिकाची पातळी येईल. मी तुम्हाला बौद्धिक काय पातळीचं घडतं तुम्हाला माहिती आहे, ते एक प्रकारचं निष्काम कर्मयोग आहे तो. बौद्धिकातनं काही घडत नाही, बौद्धिकातनं फक्त निर्बुद्धांच्या निर्बुद्ध जनतेची वाढ होत राहते. आपण जे स्वतःला मराठीवादी मानतो, आपण जे स्वतःला लेफ्ट लिबरल मानतो आणि थोड्याच दिवसांनी आपल्याला ज्यांना अर्बन नक्षलवादी सुद्धा मानलं जाणार आहे, हे जे सगळे आपण थोडं डोकं डोक्याच्या जागी असलेले लोक आहोत, आपल्यासारख्या लोकांनी विचार केला पाहिजे की छप्पन साली जर महाराष्ट्र एकत्र आणण्यासाठी लोकांनी एस एमना, डांगेंना आपलं नेता मानलं, प्रबोधनकारांना आपला नेता मानलं, तर मधल्या साठ पासष्ट वर्षात असं काय घडलंय की मराठी समाजाच्या डोक्यावर परिणाम झाला आहे?